जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या ह्या तरकारी मार्केटमध्ये शेतकऱ्यांच्या भाजीपाल्याला चांगला बाजारभाव मिळतोय. ताजा भाजीपाला उपलब्ध होत असल्यामुळे आणि या ठिकाणचे व्यापारी, आडतदार यांचं सहकार्य चांगलं होत असल्यामुळे आणि मार्केट कमिटीचं महत्त्वाचं म्हणजे नियोजन चांगलं असल्यामुळे शेतकरी सुद्धा समाधान व्यक्त करतात. आज 26 जून 2025 नारायणगावच्या मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात तरकारी माल आलेला आहे. तरकारी भाजीपाल्याला बाजारभाव काय मिळाला, शेतकऱ्याच्या पदरात काय पडतोय, शेतकरी बांधवांनी कशा प्रकारे काळजी घ्यावी, आपल्यासोबत एक व्यापारी आहेत, आपण जरा त्यांच्याशी प्रथम गप्पा मारूया. भाऊ, काय सांगाल, आज फ्लावर, कोबी, तरकारीला काय बाजारभाव मिळाला?
जय हिंद, जय महाराष्ट्र. फुलावर 20 रुपयाचं घेऊन 160 पर्यंत गेले. बदला माल नाही आले. लाल माल जे होते काय ते माल जरा बदला 20 रुपये, चांगले माल 160 रुपये.
कोबी?
कोबी 160 पर्यंत, 100से घेऊन 160.
बटाटे?
बटाटे 200 पर्यंत आहे, 220.
कांदे?
कांदे 150 पर्यंत आहे, 50से घेऊन 150 पर्यंत.
गवार?
गवार 500 रुपयाचं घेऊन 900 रुपये पर्यंत.
दोडका?
दोडका 800, बदला 400.
दुधी भोपळा?
दुधी भोपळा 100से घेऊन 250.
डांग्या भोपळा?
डांगे भोपळा 70, 80, 100, 120 तवा.
ढोबळी मिरची?
ढोबळी मिरची 300से घेऊन 400 रुपये.
लवंगी मिरची?
लवंगी मिरची 300 घेऊन 400 रुपये.
दोडका?
दोडका झाले ना.
शेवग्याच्या शेंगा?
शेवग्याच्या शेंगा नाही, आहेच नाही मार्केट.
वाटाणा नाही?
वाटाणा नाही.
फरशी?
फरशी 1400 रुपये पण गेल्या.
पापडी?
पापडी आहेच नाही.
चवळी?
चवळी 300 घेऊन 450 रुपये पर्यंत.
काकडी?
काकडी 100चं घेऊन 300 रुपये पर्यंत.
तोंडली?
तोंडली आहेच नाही.
टोमॅटो?
टमाटो इकडे नाही, टमाटो तिकडे आहे.
लोकल इकडे किरकोळला येतात ना?
नाही येते.
भुईमुगाच्या शेंगा?
बोन मेंगा 500 रुपये, 550 कवा.
आलं?
आला 250 घेऊन 350.
लसूण?
लसूण शेटला माहिती असेल, लसूण बाहेरचं येते.
अच्छा, लसूण बाहेरचं होतं.
बाहेरचं येते, इंदोर.
आजच्या तारखेला सर्वाधिक कुठला भाजीपाला आला आणि बाजारभाव सर्वाधिक जास्त कशाला मिळाला?
एनटी शेटला का?
तुम्हाला माहित नाही? ठीक आहे, आपण जरा आडतदाराशी बोलूया.
आहे. मला
भाऊ, काय सांगाल, आज 26 जून 2025 तरकारीला बाजारभाव काय मिळाला, सर्वाधिक आवक कशाची झाली आणि बाजारभाव जास्त कशाला मिळाला?
सर्वाधिक आवक आज फ्लावरची झाली. फ्लावरला 160 रुपयापर्यंत चांगल्या फ्लावर झालेला आहे.
आज गाजर काय भाव गेले?
गाजर चांगली गाजर असेल तर 200 रुपये भाव.
मका?
मका 150 ते 160 रुपये.
काकडी?
काकडी 300 रुपयापर्यंत चांगल्या काकड्या आहेत.
मग आज सर्वाधिक आवक फ्लावर कोबीची झाली. बाजारभाव कमी जास्त होतात, कधी कधी वाढतात. काय शेतकऱ्यांनी कशा प्रकारची काळजी घेतली पाहिजे?
शेतकऱ्यांनी काळजी एवढी, निवड चांगली करायची, पॅकिंग चांगली करायची. मालाचे बाजारभाव सगळे चांगले आहेत. थोडंसं फ्लावरला बाजार मधल्या आता 2-3 दिवसापूर्वी कमी झाले होते. आता परत फ्लावर 160 रुपयापर्यंत आज गेलेलं आहे.
हिरवी मिरची?
हिरवी मिरची, लवंगी मिरचीला बाजार 400 ते 450 आणि पिवळी मिरची जी असते कमी तिखट ती पण 400 ते 450 चांगल्या मिरच्या.
ढोबळी मिरची?
ढोबळी मिरची इंडस असेल तर 500च्या पुढं आणि पॅलेडियन असेल तर 400 रुपयापर्यंत.
दुधी भोपळा?
दुधी भोपळा 200, 250, 300 रुपये एकदम चांगल्या क्वालिटीचे दुधी.
दोडका?
दोडका 500 ते 600 रुपये चांगली क्वालिटी.
काकडी?
काकडी 200 पासून 300 पर्यंत.
वांगी?
वांग्याचे बाजार आज वाढलेले आहेत, 500 रुपयापर्यंत वांगी विकलेली.
आघोरी वांगी?
आघोरा वांग्याची आवक नाही.
भेंडी काय भाव?
भेंडी 500 रुपयापर्यंत चांगल्या भेंड्या आहेत.
गवार?
गवार 1000 रुपये.
म्हणजे 100 रुपये किलो.
हो, 1000च्या पुढे गेल्यात काही काही, पण 100 रुपये चांगल्या गवारी आज झालेल्या आहेत.
नारायणगावच्या या तरकारी मार्केटचा बाजार किती वाजता सुरू होतो आणि किती वाजता संपतो?
नारायणगावच्या तरकारी बाजाराची तशी आवक सकाळी 12 वाजल्यापासून होते. 12 वाजल्यापासून तर थोडा थोडा व्यापारी सकाळच्या प्रहरात चालू होतो आणि लिलाव, प्रत्यक्ष लिलाव सुरुवात होतात 2 वाजता. 2 वाजल्यापासून 4:30 वाजेपर्यंत लिलाव चालतो.
नारायणगावच्या या तरकारी मार्केटचं वैशिष्ट्य काय?
नारायणगावच्या तरकारी मार्केटचं वैशिष्ट्य असं आहे की इथं किरकोळ जे विक्रेते ते जास्त प्रमाणात आहेत. इतर मार्केटमध्ये किरकोळ विक्रेत्यांची म्हणजे माल घेणाऱ्यांची संख्या कमी असते. त्या पटीमध्ये किरकोळ विक्रेते गिराईक म्हणजे जे हातकाटेवरती विकतात, आठवडे बाजारात जे माल विकतात ते जास्त गिराईक नारायणगावात आहे.
हे मार्केट सुरू होण्यापूर्वी शेतकरी मुंबईला माल पाठवायचे.
हो.
मुंबईला माल पाठवताना तो सडला, नासला, खराब झाला, गाडी पलटी झाली, अशा प्रकारे तक्रारी व्हायच्या.
हो.
ते खरं खोटं माहीत नाही. इथं शेतकऱ्यांच्या समोरासमोर माल विकला जातो. याचा शेतकऱ्यांसाठी जास्त काय फायदा असेल?
एक मिनिट साहेब. ए ए जिजा.
नारायणगाव परिसरातील किंवा तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी हे तरकारी मार्केट कशा प्रकारे उपयुक्त?
नारायणगाव मार्केटचं वैशिष्ट्य असं आहे की बाजारभाव तुमच्या समोर होतात, लिलाव तुमच्या समोर होतात प्रत्यक्ष, त्याच्यानंतर वजनं तुमच्या समोर होतात. त्याच्यामुळं आणि शेतकऱ्याला पूर्ण अधिकार असा आहे की तुम्हाला बाजार पटले नाही तर तुम्ही तुमचा माल अनसोड करून तो माल परत दुसरीकडं लिलावासाठी घेऊन जाऊ शकता. तसं मुंबई मार्केटमध्ये तुम्ही एकदा ट्रान्सपोर्टच्या गाडीत माल टाकल्यानंतर तो मुंबईत जातो, तिथं तुमच्या डोळ्यासमोर वजन होत नाही, त्याच्यानंतर तुम्ही प्रत्यक्ष पाहत नाही आपल्या बाजाराचे भाव काय. त्या हिशोबाने नारायणगाव मार्केटला शेतकऱ्यांसाठी खरोखर वरदान आहे.
तर भुईमुगांना काय बाजार आहे?
भुईमुग शेंगेचे बाजार आज 50, 55, 40 पासून 55 पर्यंत आहे.
नारायणगावचे ही तरकारी मार्केट शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थाने वरदान ठरत आहे. या ठिकाणचे व्यापारी, आडतदार शेतकरी बांधवांचं योग्य प्रकारे काळजी घेत आहे. ज्यावेळेस मुंबईला माल जायचा तो सडला, नासला, बाफला किंवा जो माल पाठवलाय ज्या भावाने विकला त्या भावाने विकला, तसं इथे नाही. इथे शेतकऱ्यांनी माल आणल्यानंतर जर तो बाजारभाव योग्य वाटला नाही तर शेतकरी मला माझा माल विकायचा नाही, मग नंतर विकेल असा पर्याय आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, उपसभापती प्रीतम काळे यांचं संचालक मंडळ शेतकरी बांधवांचं योग्य प्रकारे काळजी घेत आहे. तरकारी भाजीपाला हा लिलाव शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थाने वरदान ठरतोय. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, नारायणगाव.
महिलांसाठी सुवर्णसंधी. LIC विमा सखी बनून प्रति महिना 50,000 रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर 8, PDCC bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.